महिलांच्या विविध प्रश्नांना प्राधान्य देऊ, Vina Tangadi. Jath नगर परिषद निवडणूक 2025. सांगलीच्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सध्या रंग भरू लागला असून राष्ट्रवादी व भाजपामध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. जत नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 ब मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार वीणा शंकर तंगडी या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत असून प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रलंबित असणाऱ्या विविध समस्यांचे नक्कीच निरसन करू असे मत त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे. पाहूया त्या काय म्हणाल्या ते.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर वीणा शंकर तंगडी, प्रभाग नंबर 2मधनं मी BJPतर्फे लढत आहे. हे 2 नंबर वॉर्ड आमचं BJPतर्फे लढत आहे आणि आम्हाला गोपीचंद पडळकर सरांनी आणि डॉक्टर सरांनी आम्हाला भाजपकडनं ही संधी दिलेली आहे. मला त्याच्या संधीचा मी सदुपयोग करणार आहे. माझ्या वॉर्डमध्ये अनेक समस्या मी जवळून पाहिलेल्या आहे. इथं तुंबलेलं गटार म्हणा, कचऱ्याचं ढीग म्हणा, पाणी वेळेवर न येणारी, हे सगळं समस्या इथनं जवळून पाहिलेलं आहे. आता काय करायचंय, आता ह्याला कारण शोधायचं नाही आहे, तर सगळं इम्प्रूव्ह आपल्याला करायचं आहे. आणि गोपीचंद सर वर आहे, आपल्या भाजपाचा आहे, दिल्लीत आपला नरेंद्र सर आहे आणि इथं महाराष्ट्रामध्ये आपलं देवेंद्र फडणवीस आहे. आपल्याला निधी येणार आहे. आपल्याला मला जतचा विकास करायचा आहे आणि मला सोशल सर्व्हिस करायला आवडते. संधी मिळालेली आहे, ती संधीचं मी सोनं करणार आहे. पण भरभरून आम्हाला मत देऊन प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून आणा हे मला विनंती करते. धन्यवाद.
तुम्ही महिला उमेदवार म्हणून महिलांसाठी काय योजना व उपाययोजना करणार, काय भूमिका असेल आपली?
महिलांसाठी इथं काहीतरी ग्रामविकास योजनाचं करणार आहे आमचं, गोपीचंद सरांनी सांगितले. आणि लेडीजसाठी काहीतरी रोजगार योजना करणार आहे, ते आम्ही नंतर विचार करणार आहे.
आता यापूर्वी जे नगरसेवक होते त्यांनी तुमच्या वार्डामध्ये काय विकासात्मक कामं केली, केली नाहीत?
नाही, माझा अंदाज जर इथं काही विकासाचं काम काय केलेलं नाहीये.
नमस्कार, मी अप्पू तंगडी सर. तर आमच्या वहिनी सौभाग्यवती वीणा शंकर तंगडी येत्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी त्या प्रभाग क्रमांक 2 मधून महिला उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर ते स्वतः एक डॉक्टर आहेत आणि त्यामुळं आणि त्याचबरोबर त्यांचं प्रॅक्टिस आणि इथपर्यंतचा प्रवास ते आता म्हणजे सर्व पद्धतीनं सॅटिस्फाईड आहेत. खरं म्हणजे त्यांना या राजकारणाचं काहीच म्हणजे देणं घेणं नाही, परंतु केवळ एक समाजसेवा यासाठी ते या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि या आमच्या वार्डमध्ये अनेक समस्या आहेत. खास करून सांगायचं म्हणजे या ठिकाणी आश्रमशाळा आहे, सिद्धार्थ पब्लिक स्कूल आहे. रात्री मुलं येतात जातात, पहाटे येतात जातात, स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही. त्याचबरोबर या ठिकाणी कोणतंही सॅनिटरी प्रोव्हिजन या ठिकाणी नाही. एखाद्या मुलीला जर लघुशंकेला जायचं झालं तर बसस्टँडला गेलं पाहिजे, नाहीतर परत शाळेत या ठिकाणी म्हणजे जवळजवळ 1.5 किलोमीटरच्या प्रवासामध्ये या ठिकाणी कोणत्याही प्रकारे महिलांसाठी सुविधा नाही, एमर्जन्सी म्हणून काहीच नाही. आणि या सर्व समस्या त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत. कधी कधी हे असे लेकरं किंवा माता भगिनी या हॉस्पिटलमध्ये या कामासाठी त्यांना यावं लागतं आणि हे अनेक समस्या त्यांनी समोरून बघितलेल्या आहेत. त्याचबरोबर रस्त्याची दुरावस्था आहे, पाण्याची व्यवस्था नाही आणि त्याचबरोबर नगर परिषदेच्या एरियामध्ये हा भाग येऊन देखील या ठिकाणी कचऱ्याच्या समस्या आहेत. आणि त्याचबरोबर म्हणजे रस्ते नसल्यामुळं अनेक वेळेला पेशंट देखील दवाखान्याला पोचणं होणं मुश्किल होऊन जातं आणि अशा वेळेला डॉक्टरांना त्या ठिकाणी जावं लागतं. तर अशा सर्व समस्या त्या समोर घेऊन या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली म्हणा किंवा त्यांच्या सल्ल्यानुसार आणि आरळी साहेब हे नगराध्यक्ष या पदासाठी या ठिकाणी उभे आहेत. त्याचबरोबर प्रमोद हिरवे देखील या ठिकाणी आमच्या प्रभागातून उमेदवारी अर्ज त्यांनी केलेला आहे आणि ते या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. तर या ठिकाणी सर्व मतदार भगिनींना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी यांना भरघोस मतांनी म्हणजे विजय करायचा आहे आणि आपल्या सेवेची संधी त्यांना द्यावी. नम्र.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या नाईक. तर वार्ड क्रमांक 2मधून माझी मैत्रीण डॉक्टर वीणा शंकर तंगडी यांना उमेदवारी मिळाली आहे. गेली 30 वर्षापासून तंगडी मॅडम जतमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. तर त्यावेळेस त्यांनी समाजाला स्त्रियांचं आरोग्य जवळून पाहिलं आहे. स्त्रियांसाठी आरोग्याचा विकास, शारीरिक विकास, मानसिक विकास करण्याची त्यांची खूप इच्छा होती. आपल्या हॉस्पिटलतर्फे त्यांचं प्रबोधन चालूच होतं सामाजिक बांधिलकी जपण्याचं, पण आता त्यांना समाजसेवेची संधी मिळाली. नगर परिषदेतर्फे BJPने डॉक्टर रवींद्र आरळी, विद्यमान आमदार, सगळ्यांचे आवडते आमदार डॉक्टर श्री गोपीचंद पडळकर यांनी त्यांना संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं त्या करणार आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्या, भरघोस मतांनी विजयी करा, एवढंच मी विनंती करते. नमस्कार.